भारतीय नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे महाराष्ट्रातील पाचवे शक्तिपीठ खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिरात विधिवत पूजा करून नवरात्र उत्सवाला देखील जोरदार सुरुवात करण्यात आली आहे धुळ्यातील एकविरा देवीची विधिवत पूजा तसेच घटस्थापना करून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे मंदिरात सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी तुफान गर्दी झाल्याचे पाहायला मिळते तसेच पुढील दहा दिवस मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले आहे या संदर्भातली सविस्तर माहिती मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांनी दिली आहे श्री एकरा देवी व माता मंदिर ट्रस्ट एकरा देवीचा चारजे नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे तर पहाटे ती पाच वाजेला काकडा आरती झाली त्या काकडा आरतीला बहुसंख्य भाविक मोठ्या संख्येने हजर होते आणि सकाळच्या आकडा आरतीला धुळे शहरातले मोलमजुरी करणारे खालचे वर्गाचे सगळे भाविक असतात आणि मोठ्या प्रमाणात ते येतात त्याचप्रमाणे या ठिकाणी या नवरात्रोत्सव दरवेळा नऊ दिवस तसा असतो वेळेला नवरात्रोत्सव अकरा दिवसाचा आहे आणि अकरा दिवसाचा नवरात्र पाहून आम्ही साधारण बाहेरगावची मंडळ भाविक जास्त येतील आणि या मंदिरामध्ये बाहेरगावून येणारे मध्य प्रदेश गुजरात आणि पूर्ण महाराष्ट्र असे तिघ प्रांतातले बहुसंख्य भाविक येतात त्यांच्या सुविधेसाठी इथं राहण्याची सुविधा पण केली आहे त्यांना दोन तास एक तास असं बसायचं असेल त्यांच्याकरता बसण्याची व्यवस्था म्हणून भाविकांसाठी श्याम्यांना मंडप मोठ्या प्रमाणात टाकण्यात आला आहे घाटावर पण मंडप टाकण्यात आला आहे आणि या ठिकाणी आ अकरा दिवसाचं नवरात्र पाहून जवळजवळ पस्तीस ते छत्तीस छत्तीस कॅमेरे या ठिकाणी लावण्यात आले सगळे कॅमेऱ्याच्या निगराणीच राहतात आणि या अकरा दिवसाच्या याच्यात सगळे या मंदिरामध्ये सामुदायिक कार्यक्रम म्हणजे पाठवाचन कुमारिका पूजन सवासन पूजन या सगळे कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात आणि कोजागिरी पौर्णिमेला सहा ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यात येईल त्या दिवशी जागरणाचा कार्यक्रम होईल जागरणाचा कार्यक्रमाला जळगाव येथून चौधरी परिवारातले जे मंडळी आहे का जागरण करणारे त्यांना प्रचारण करण्यात आलं आणि मोठ्या प्रमाणात तोही कार्यक्रम होईल त्या दिवशी आई भगवतीला छप्पन भोग अर्पण करण्यात येतो दुपारी पालखी होते पालखी झाल्यानंतर सगळ्यांना अन्नदानाचा कार्यक्रम देखील त्या दिवशी करण्यात येतो तर ह्या ज्या दिवसात येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर प्रशासन आणि पोलीस डिपार्टमेंटनी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे पोलीस डिपार्टमेंटचे सर्वे अधिकारी या ठिकाणी येऊन गेलेत सगळी पाहणी केली आणि त्यांनी चांगल्या प्रकारे बंदोबस्त दिला आहे आणि आजपासून अकरा दिवस हा नवरात्रोत्सव चालेल आणि कोजागिरी पौर्णिमा तरी सगळ्या भाविकांनी या उत्सवाचा आनंद घ्यावा आईचा आशीर्वाद घ्यावा धन्यवाद